नमस्कार शेतकरी मित्रांनो, अजितदादा पवार यांनी शपथ घेतल्यानंतर यांची मोठी घोषणा आहे. सोलर पंपसाठी 3.25 लाख म्हणजेच 3,25,000 आणि विहिरीसाठी 3 लाख रुपये अनुदान देणार आहे. तर अर्ज कसा करायचा आहे, कोण कोण पात्र आहे, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतीसाठी महत्त्वाची एक योजना सरकारने उपलब्ध करून दिली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना 100% अनुदानावर 5 HP क्षमतेचा सोलर पंप देण्यात येणार आहे. तसेच नवीन सिंचन विहीर उभारण्यासाठीही आर्थिक मदत मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी शासन निर्णय जारी केला आहे. या लेखात, या व्हिडिओत आपण या योजनेची सविस्तर माहिती, अर्ज कसा करायचा, आवश्यक कागदपत्रे कोणती आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून मी ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला तिची नोटिफिकेशन भेटेल जाईल. तर व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. योजनेचा उद्देश असा आहे की अनुसूचित जमातीतील शेतकऱ्यांना सिंचनाची सुविधा पुरवून शाश्वत कृषी विकास साधणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी सोलर पंपाच्या साहाय्याने शेती सिंचनाची सोय करणे, वनपट्टाधारक आदिवासी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना शेतीसाठी पाणी पुरवठा सुलभ करणे. योजनेचे उद्दिष्ट असे आहे की सोलर पंप 5 HP solar pump 100% अनुदानावर प्रदान, नवीन सिंचन विहीर बांधकामासाठी 3 लाख रुपये अनुदान मिळणार, सोलर पॅनल 5 HP पंपासाठी 3,25,000 मिळणार. तर यासाठी पात्रता आणि अटी अशा आहे की लाभार्थी अनुसूचित जमातीतील शेतकरी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्याकडे वनपट्टा असल्याचा पुरावा आवश्यक आहे. अर्जदाराने यापूर्वी आदिवासी विकास विभागामार्फत या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. त्यानंतर सिंचनासाठी प्रस्तावित ठिकाणी पाण्याची उपलब्धता भूजल सर्वेक्षणाद्वारे सिद्ध असावी. विधवा महिला, अपंग व्यक्ती आणि अन्य विशेष गटांना प्राधान्य दिले आहे. तर आवश्यक कागदपत्रे असे आहे, तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र लागेल, जातीचा दाखला, नंतर वनपट्टा प्रमाणपत्र, पाणी उपलब्धतेचे भूजल सर्वेक्षण प्रमाणपत्र लागेल तुम्हाला. योजनेसाठी पूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र लागेल. याच्या अगोदर तुम्ही कोणतीही योजना घेतलेली नाही करून.
तर ऑनलाईन अर्ज कसा कराल? तर संबंधित अधिकृत पोर्टलवर जाऊन सोलर पंप योजना 2024 या पर्यायावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा आणि मागितलेली कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट केल्यानंतर प्राप्ती रसीद डाउनलोड करा. तर महत्त्वाची सूचना अशी आहे की शासन निर्णय आणि ऊर्जाचे नमुने अधिकृत पोर्टलवर उपलब्ध आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज तातडीने भरा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा, जेणेकरून ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.